उपस्थित मान्यवर आणि येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला राजमाता जिजाऊ यांच्याबद्दल जे काही दोन तीन शब्द सांगते ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी विनंती. मुजरा माझ्या माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूरशुभांना. मुजरा माझ्या माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूरशुभांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शुभांनी. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शुभांनी. व्यासपीठावरील उपस्थित सर्व गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या भारतमातेच्या वीरांनो, माझा नमस्कार. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे. सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील शिंदखेड येथे जिजाबाईंचा जन्म झाला. जिजाबाईंच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाबाईंचा विवाह झाला. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमी परंपरा जिजाबाईंच्या हाती होता. रयतेवर होणारा अन्याय पाहून जिजाऊंना नेहमी वाटायचे की आपल्या लोकांचे राज्य म्हणजे स्वराज्य असायला हवे. हिंदवी स्वराज्याचे तेजस्वी स्वप्न जिजाऊंनी पाहिले होते आणि त्यांचे स्वप्न शिवरायांनी पूर्ण केले. जिजाऊंचे कार्य व इतिहास आपणा सर्वांसाठीच प्रेरणादायी आहे. जिजाऊ तुमच्या शौर्यांची गाथा आहे इतिहासाच्या पानोपानी. जिजाऊ तुमच्या शौर्यांची गाथा इतिहासाच्या पानोपानी. धन्य राजमाता जिजाऊ महाराष्ट्राच्या स्वराज्य जननी. धन्य राजमाता जिजाऊ स्वराज्याच्या जननी. सदैव होई नतमस्तक हे आदराने जिजाऊ तुमच्या चरणी. सदैव होई नतमस्तक हे आदराने जिजाऊ तुमच्या चरणी. एवढे बोलून माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.